सो फायनली गाईस, आता बाप्पाचा होणार आहे त्यांचं विसर्जन आणि सगळं आरती वगैरे जस्ट झालेली आहे. आम्ही रेडीसुद्धा झालो आहे आणि आता बाप्पाला काढतो म्हणजे बाहेर तिकडे कणा वगैरे बनवलेला आहे आणि आता निघतोय. सो पप्पांनी सगळं साईडचं काढून घेतलं आहे, कारण बाप्पाला उचलायला इझी भेटेल. शेवटी तो क्षण आला जो क्षण आम्ही 7 दिवस एकदम मजा केली.
ते कडा घ्यायचा हा.
सो चला मग आता पुढे दाखवतो. सामने गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा 1 2 3 4
मोरया, मोरया, लवकर या. मोरया. गणपतीचा जय जय.
1 2 3 4
गणपतीचा जय जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया.
तू खालचा हार काढा बाबा. गणूला माझ्या बघ आता गावाला चालला गणूला. चिनुली तू मधी मधी बघ आता हाय सगळा घर दाखवायला येऊ पुढं. हं? गणूला माझ्या बघ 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 घर आपला सावकाश जाईल पाठीमागं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2 3 4
मोरया, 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 मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणूला माझ्या चिनुली तो दाखवते घर निसता
दाखवते घर बरोबर
गणूला बघ बस बस झाला झाला. पाठीमा पाठीमा नीचे देख, उस पे हाथ पैर मत रख.
नीचे देख, नीचे देख,
गणूला माझ्या
गणपती बाप्पा
मोरया.
चल तिकडं तिकडं मावशी उभ्या मध्ये व्हिडिओ घे.
चप्पल घ्यायची.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
पाठीमागं ना डोकं तोंड. हा, तोंड पाठीमागं ना.
नाही समोर.
पुढं
ज्ञानेश्वरी त्या साईडला करा. ज्ञानेश्वरी त्या साईडला करा.
बोला.
बरोबर आहे.
मोरया. सोड मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे ताटान ठेवा आरतीच्या ताटान ठेवा.
सो फायनल गाईज, गणपती आपला निघालेला आहे आपल्या त्याच्या घरी जायला आणि आम्ही सुद्धा निघालोय त्याला घेऊन बाप्पाला. हा रस्ता जाम खराब आहे.
सगळीकडे झाल्या पाहिजे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी मागू ते. 1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती गेले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती गेले गावाला.
चैन पडेना. गणपतीचा जय जयकार. गणपतीचा जय जयकार.
मोरया. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी
लवकर या.
1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
1 2 3. बघू शकता सगळ्यांचे गणपती अशा प्रकारे निघलेले आहेत आणि चालले आहेत आपल्या घरी.
परफेक्ट टायमिंग ना.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी 1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
सो गाईज, अशा प्रकारे सगळ्यांचे गणपती चाललेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. सगळे गणपती निघालेले आहेत घरी जायला आपले.
5 दिवसाचा गणपतीचा उत्सव अतिशय मजेत आनंदात झाला. लक्षात ही गणपती बाप्पाची संपूर्ण या ठिकाणी कृपा आहे आणि लोकमान्य टिळकांनी जो उत्सव सुरू केलेला होता ती आजपर्यंत ही परंपरा या ठिकाणी लाभलेली आहे. सर्वांना गणपतीराय जोडणे सर्वांना सुखी ठेव आणि असेच सुखाचे दिवस राहो ही गणपती चरणी या ठिकाणी प्रार्थना करतोय. धन्यवाद.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4,
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
हिरोईन
कंटिन्यू.
ही आली दुसरी युट्यूबर. आ आ
पूर्ण तिथपर्यंतचा घेतला. अरे गणपती बाप्पा मोरया मोरया रे
गाईस, गर्दी बघू शकता, गर्दी. एकदाच आरती होते सगळ्यांची, सगळीने एकदाच गणपती घेऊन आलेत आणि आता आरती एकदाच चालू होते. आणि मगाशी आपल्याला शूट करायला भेटलं, पण आता आलेलो आपण. बरोबर. मोरया. पांडुरंग. त्याच मी मोरया. त्याच मी काय बोलतो, यावर्षी मावशीने मोदक नाही आणलं चॉकलेटचं बाप्पाला, विसरलीस ना शेवटी. आणायला पाठवलं, आता बाप्पा तो घेऊन पाठवतोच तुला. दरवर्षी आणतं, यावर्षी विसरली मावशी गाईस.
ना आणले होते, पण थोडेच आणले होते.
हा हा
आम्ही सर्व एक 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 करून खाल्ले.
हा. आणि बाप्पाला आधी बाप्पाला द्यायचं होतं तर काय काय बोलायचा मावशी, या काय
ते आमच्यासाठी खास आणले होते ना, बाप्पासाठी नव्हते आणले होते. बच्चा पार्टीसाठी आणले होते. त्याचे मुलं बाप्पा पार्टीला दिले नाही, त्याचे मुलं गणपती बाप्पाला दिले नाही.
ते काय त्यांना काय खावायलाच पाहिजे, ते काय खाऊन खाऊन बा भुगारा झाला भुगारा. थांब मम्मी यांचं काढू, थांब बाबू.
काका थांबा.
ऍक्टर गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पोरींना नाही रे फोटो काढलो, पोरींचं फोटो नाही काढलो रे.
अशी काढ.
पोरींचं कार गे पोरींचं. ए माझे पोरींचं फोटो करा रे. ए बाप्पा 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 बाप्पा, पाया पर पाया पर. नारायण कट.
आपला बाप्पा, अरे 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 धक्का नका देऊ. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी जय. गौर बघा काय सजवलेलं, एक नंबर वाटते. चला चला चला, चारी साईडला गणपती विसर्जन होतो, चारी साईडला. पुढल्या वर्षी गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. होय बाबू, गणपती गेला? होय बाप्पा गेला काय? बाप्पा गेला काय? गेला बाप्पा.
बाप्पा मोरया.
गौरी माते की.
गेला.
काय गेला
तल्यान गावाला गेला.
तल्यात? कुठं? गावाला गेला. मग तू रडलीस नाही? रडलीस का नाही तू? रडली. समोरला समोरला आलेले म्हणजे आपले विसर्जन. आणि आता घरी चाललोय. घरी गेल्यानंतर आरती होणार बाहेरच, आणि आरती झाल्यानंतर जी दगडं तुम्हाला दिसत आहेत वरती पाटावरती, ते बघा, ती आपण या पप्पा म्हणजे याच्यावरती घराच्या पत्र्यांच्या वरती उडवतील आणि नंतर आम्ही घरात जाऊ. सो आता तर घर एकदम शांत शांत वाटेल, कारण जे 5 दिवस फुल धमाल राडा केला, मजा केली, ती आता एकदम शांत शांत. मम्मीला तर रडायला आलंय. मम्मी नको रडू.
गणपती बाप्पा मोरया मोरया रे मोरया, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, गणपती बाप्पा मोरया.
सो चला मग आता ब्लॉगचा करतो इथेच अँड भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, काळजी घ्या तुम्ही आणि तुमच्या घरच्यांची सुद्धा. Love you all. Jai Guru, Jai Guru, Ganpati Bappa Morya.